पटेल सागर शाहिदबाई मुलानी नाथेपुते, दोनला प्रथमेश पाटोळे, तीनला कॅप्टन बावळ्या फॅन्स क्लब अलसंद, चारला
सुटला अकरा सुटला या मैदानातला आणि अकरा मध्ये एक बाद झाला आणि दोघं जण पळतात. दोघांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यातला एक जण मागं राहिला आणि पुढे एकटाच पळतोय. जवा जवा एका जोट्यात आले तवा तवा इतिहास घडवलाय. असा जोड पळाला मास्तर आणि सुंदर. गड क्रमांक अकराचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी छत्रछाया प्रतिष्ठान रड्डे, स्वर्गीय छाया रुपनवर, माजी सरपंच रड्डे मंगळवेढा या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, भाऊ भुजबळ शिरसाटवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पाहला आणि त्यांच्याबरोबर छत्रछाया प्रतिष्ठान रेड्डी स्वर्गीय छाया रुपनवर माजी सरपंच रेड्डी तालुका मंग.